शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मौजे उजेड येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी गावात प्रभातफेरी काढून मुलांना टोप्या घालून सर्व गावात चला जाऊ शिक्षणाला अशा घोषणा देत विद्यार्थ्यांनी, गावात शिक्षकांनी, सर्व शालेय शिक्षण प्रेमी, उजेड जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक बालाजी शिंदे, सहशिक्षक सचिन गुणाले, महादेव बनसोडे, जयश्री गटगटे, सेवक फयाज मामू व पालक, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षणप्रेमी यांच्या उपस्थितीमध्ये गावात विद्यार्थ्यांसोबत प्रभातफेरी काढून मोठ्या उत्साहात प्रवेश करण्यात आले. काही बालके तर टोप्या घालून चला जाऊ शाळेत अशा गीताने शाळेचे परिसर चिमुकल्याने गजबजले होते. नवीन प्रवेशित बालकाचे हस्तांदोलन करून शिक्षक, राजकीय, सामाजिक कार्यकर्ते प्रवेशद्वार हजर राहून त्यांचे स्वागत करून त्यांना शिक्षणाची ओढ निर्माण व्हावी, त्यांच्या मनामध्ये शैक्षणिक ध्यास व्हावा यासाठी वाजत गाजत गावात प्रभातफेरी काढून विद्यार्थ्यांना उत्साह निर्माण केला. यावेळी शालेय समितीचे अध्यक्ष, सर्व कमिटीचे शिक्षणप्रेमी यांनी शिक्षकांना प्रोत्साहन दिले.
सेना के हम, धरती से चले हम, बादल का गरजे हम, सावन का।
समाज गर्जना न्यूज मराठी.